प्रभाग क्रमांक 8 मधनं राष्ट्रवादीचे कुमारसिंह वाकळे, बाबूशेठ नागरगोजे यांचा उमेदवारी अर्ज दाखल. अहिल्यानगर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी congress पक्षाकडनं प्रभाग क्रमांक 8 मधनं माजी सभापती कुमारसिंह वाकळे आणि बाबूशेठ नागरगोजे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. या अर्ज दाखल प्रक्रियेदरम्यान मोठ्या संख्येनं कार्यकर्ते आणि समर्थक उपस्थित होते. गेल्या 10 वर्षात माजी सभापती कुमारसिंह वाकळे यांनी आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली प्रभागातील विविध विकास कामांना गती दिली आहे. पायाभूत सुविधा, नागरी सोयी सुविधा, रस्ते, पाणी पुरवठा आणि स्वच्छतेसह अनेक महत्त्वाच्या कामामुळे प्रभागाच्या विकासात लक्षणीय बदल झाल्याचं स्थानिक नागरिकांकडनं सांगितलं जातंय. या विकास कामांच्या जोरावर आणि संघटनात्मक ताकदीच्या बळावर राष्ट्रवादी काँग्रेसकडनं या निवडणुकीमध्ये विजय निश्चित असल्याचा विश्वास कार्यकर्त्यांकडनं व्यक्त केला जातोय.
हे फॉर्म भरण्यासाठी सर्व मंडळी जमलेली आहे. इथून मागच्या 10 वर्षाच्या विकासात कामात बरोबर भरपूर विकास केलेला आहे. आता जे काय राहिलेलं तर नाहीच आहे, पण राहिलेलं बरोबर या 5 वर्षात पूर्ण भरून काढून भाऊंना विजय पूर्ण मताने विजय करू.
कुमार भाऊला विजय करून टाका. कोणी त्याच्या विरोधात जाऊन नाही जायचा, गेला तर पाणी पाजायचं.
आपल्या प्रभागातील कुमार भाऊ वाकळे यांनी सगळ्याच एकदम उत्स्फूर्त आणि सर्व काम केलेलं आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी, सर्व मतदार बंधूंनी भाऊंना एक मताने विजय करा.
आज कुमार भाऊ वाकळे बोलेगाव या प्रभागातून उभे असल्यानंतर त्या प्रचार रॅली निमित्त आज भव्य अशी रॅली निघणार आहे. त्या रॅलीत जवळजवळ बोलेगाव परिसरातील नागरिक आणि मतदार सगळे सामील झालेले आहेत. इथंच भाऊंचा विजय निश्चित झालेला आहे. तरी सर्व गावकऱ्यांना आणि प्रभागातील लोकांना या सुखसुविधा पूर्ण ज्या राहिलेले उर्वरित काम आहेत, जे झालेले आहेत, त्या भाऊंनी जे पूर्ण केले त्याच्यासाठी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि उर्वरित कामासाठी भाऊंनी सगळ्यांनी भाऊला प्रचंड बहुमताने विजय करावा अशी सगळ्यांच्या वतीने.
आपले उमेदवार कुमार भाऊ वाकळे आपल्या बोलेगावातून उभी, तर सर्वांना विनंती बुवा त्यांना एक शिक्क्याने मतदान करावं, एवढं बोलून मी माझे दोन शब्द.
वार्ड क्रमांक 8 मधील जे कुमार भाऊनी विकास केला तो एकदम अतिशय चांगल्या पद्धतीत केलेला आहे. त्याच्यामुळे सर्व गाव कुमार भाऊच्या पाठीमागे आहे. चांगल्या मताने कुमार भाऊला विजय करावा एवढीच नम्र.
वार्ड क्रमांक 8 मधून कुमार भाऊंचा अर्ज भरण्यासाठी आज सगळी जी रॅली निघाली आणि कुमार भाऊंच्या कामाला असं आम्ही तर असं म्हणतो की इथून कोणीही विरोध राहिला नाही पाहिजेत आणि होणार नाही तसं. समोरवाल्याचं सगळ्याचं डिपॉझिट आम्ही जप्त करणार आहे. आमचं बोलेगाव मंडळ हीच आम्ही कुमार भाऊले.
कृष्णारी आज आपण बघतोय की मिशन 2026 अहिल्यानगर महानगरपालिकेचं हे सार्वत्रिक निवडणूक होत आहे. याच्यामध्ये आपल्या सर्वांचे लाडके नगरसेवक माननीय कुमारसिंह बबनराव वाकळे पाटील हे आपल्या प्रभाग क्रमांक 8 मधून त्यांची उमेदवारी निश्चित आहे. आणि आज मी बघतोय की एवढी भव्य दिव्य रॅली, आज बाईक रॅली ही निघालेली आहे. या भव्य दिव्य रॅली बघून मला आज असं वाटतंय की आजच आपण भाऊंचा विजय निश्चित केलेला आहे. आणि याचबरोबर जसं भाऊ अहोरात्र आपल्यासाठी झटतात, मी प्रभागामधील सर्व माता बहिणींना, मित्रमंडळींना सगळ्यांना आवर्जून सांगतो की जसा हा माणूस 5 वर्ष आपल्यासाठी झटला तसं एवढे 15 दिवस आपल्याला अहोरात्र त्यांच्यासाठी झटायचं आहे आणि आपलाच गुलाल होणार आहे हे निश्चित मारुती बजरंगाच्या समोर सांगतो.
सर्वात पहिले सगळ्यांना नमस्कार. माझा कुमार भाऊंना सगळ्यांनी ईद आल्याबद्दल सगळ्यांचं मी अभिवादन करतो आणि सगळ्यांनी कुमार भाऊला जे मदत केली बा समजा नाही का, पण कुमार भाऊंनी अहोरात्र राहून जे काम केले ते कोणी हे ना नगरसेवक करू शकत नाही, हे लक्षात घ्या. आणि ह्या वेळेस जे कुमार भाऊंना मत देतील, कुमार भाऊ याच्यापेक्षाही डबल तुम्हाला मदत करतील, एवढं बोलून मी.
बोलेगाव नागापूर या परिसरातून आज ही फॉर्म भरायची रॅली, आज बाईक रॅली निघत आहे.
आणि मला चांगलं आठवतं, 12 वर्षापासून आपल्या या प्रभागांनी प्रचंड प्रेम मला या भागातून मिळाले आहे. अपक्ष असताना सुद्धा त्यांनी मला या भागातून निवडून दिलं आणि आता या कामांच्या विकासाच्या माध्यमातून मी सगळ्यांना विनंती करतो की जे आपल्या पॅनलला 4 उमेदवार असतील त्यांना प्रचंड मतांनी जेवढं मतदान मला पडेल सगळं मतदान त्याच प्रमाणात आपल्या चारही उमेदवारांना द्यावे. मी सगळ्या प्रभागातील नागरिकांना विनंती करतो की जेणेकरून आपल्या गावाचा, आपल्या प्रभागाचा विकास आपल्याला करता आला पाहिजे. धन्यवाद.
News today 24 Ahilyanagar.